नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये विविध मुद्द्यांवर मतभेद असले तरी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीत पार पडावं यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. त्या सर्वपक्षीय बैठकीत बोलत होते. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. ही बैठक उत्तम वातावरणात झाली अशी माहिती संसदीय कार्यमंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. संसदेचं कामकाज चालावं असं सर्वच पक्षांचं मत आहे असं ते म्हणाले. सरकार देशहिताचा अर्थसंकल्प मांडणार असून त्यावर साधक बाधक चर्चा व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होईल. उद्याच आर्थिक सर्वेक्षणही सादर केलं जाईल. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाईल. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनीही आज संध्याकाळी राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. सत्याग्रह आणि अहिंसेच्या मार्गानं जगभरातल्या सर्वसामान्य जनतेतली शक्ती जागृत करणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज एकोणसत्तरावी पुण्यतिथी. यानिमित्त जगभरात त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जात असून त्यांच्या कार्याचं स्मरण केलं जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती डॉक्टर हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळी जाऊन श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी सर्व धर्माच्या प्रार्थनांचंही आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा गांधींची पुण्यतिथी हा हुतात्मा दिन म्हणूनही पाळला जातो. सकाळी अकरा वाजता देशभरात दोन मिनिटांचं मौन पाळून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज गांधीजींच्या समाधीस्थळी उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा सुविधेचं उद्घाटन केलं. मुंबईत विधानभवनाजवळ आणि जळगावातही गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दिवाळखोर उद्योगपती विजय माल्याला संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात कर्ज दिलं गेलं होतं. तसंच कर्जाची पुनर्रचना आणि इतर बाबतीत या सरकारनं त्याला मदत केली असा आरोप भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी केला आहे. ते आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
विजय माल्यानं कर्जासाठी तसंच कर्जफेड करण्यासाठी असमर्थ ठरल्यावर कर्जाच्या पुनर्रचनेसाठी वेळोवेळी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना पत्र पाठवली होती. ही पत्र पात्रा यांनी आज दाखवली. किंगफिशर विमान कंपनी नुकसानीत असल्याचं सांगत माल्यानं तेव्हाचे वित्तमंत्री पी चिदंबरम यांना बेलआउट पॅकेज देण्याचीही विनंती केली होती असं त्यांनी सांगितलं. त्याच्या या सगळ्या मागण्या सरकारनं मान्य करून कर्जबुडव्या माल्याला तेव्हाच्या सरकारनं मदत केल्याचा दावा करत संबंधित पत्रव्यवहार संबित पात्रा यांनी आज वार्ताहरांना दाखवला. कुठल्या हेतूनं माल्यावर सरकारनं वेळोवेळी कृपा केली त्याचं स्पष्टीकरण संबंधित मंत्र्यांनी द्यावं अशी मागणीही पात्रा यांनी केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बदनामी केल्याच्या खटल्याच्या सुनावणीसाठी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज भिवंडी इथल्या न्यायालयात हजेरी लावली. यापुढची सुनावणी तीन मार्चला होणार आहे. या खटल्याच्या मागच्या सुनावणीच्या वेळी भिवंडीच्या न्यायालयानं गांधीजी गांधी यांना जामीन मंजूर केला होता. राहुल गांधी यांनी मार्च दोन हजार चौदामध्ये भिवंडीत केलेल्या एका भाषणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी महात्मा गांधींची हत्या केल्याचं म्हटलं होतं. यावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक राजेश कुंटे यांनी राहुल गांधी यांच्यावर बदनामीचा खटला भरला होता. ज्या विचारसरणीनं गांधीजींची हत्या केली त्या विचारसरणीला माझा विरोध आहे असं राहुल गांधी यांनी नंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सामाजिक कार्यकर्त्या आणि भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख तृप्ती देसाई आता राज्यात दारूबंदीची चळवळ सुरू करणार असून त्यासाठी ताईगिरी गट स्थापन करण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यापासून या चळवळीची सुरुवात होईल अशी माहिती देसाई यांनी वृत्तसंस्थेला दिली. दारू पिण्याचं प्रमाण पुरुषांमध्ये अधिक आहे, मात्र त्याचा त्रास महिलांना सहन करावा लागतो. दारू सेवनामुळे घरगुती हिंसाचारातही वाढ होते. यामुळे राज्यभरात दारूबंदीची चळवळ सुरू करण्यात येणार असल्याचं देसाई यांनी सांगितलं. चंद्रपूरसारख्या जिल्ह्यात दारूबंदी राबवली जाऊ शकते तर राज्यात का नाही असा सवाल उपस्थित करत यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. जगभरातल्या शिक्षण पद्धतीत अनेक बदल दिसत आहेत. गणित हा विषय मानवी विकासासाठी महत्त्वाचा विषय आहे. संख्याशास्त्रावर जगभर मोठ्या प्रमाणावर देवाणघेवाण होत असल्यानं गणित हा विषय आता नव्या पद्धतीनं शिकवला पाहिजे असं शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी म्हटलं आहे. सोलापुरात चाळीसाव्या गणित अध्यापकांच्या राज्यस्तरीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. या अधिवेशनाचं उद्घाटन करताना सावंत बोलत होते. दोन दिवस चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये चर्चासत्र, व्याख्यानं आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कोल्हापुरात बौद्ध प्रणाली समाजी न्यासाच्या वतीनं काल धम्म परिषदेचं आयोजन विवेचन केलं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मचक्राविषयी ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मण माने यांनी आपले विचार मांडले. धम्म आणि धर्म या दोन्ही भिन्न कल्पना आहेत. धम्मामध्ये माणूस स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो, म्हणून समाजातल्या विविध घटकांनी मानवमुक्तीच्या लढ्यातले शिलेदार व्हावे असं आवाहन विचारवंतांनी केलं. या परिषदेचं उद्घाटन अन्न आणि औषध प्रशासन आयुक्त डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या हस्ते झालं.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.